स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा हमी भाव मिळालाच पाहिजे.
कांद्यास मिळणाऱ्या अत्यल्प दरामुळे शेतकऱ्यांचा संताप उसळला असून या पार्श्वभूमीवर आज विंचूर येथील संभाजीनगर महामार्गावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. सलग पाच महिन्यांपासून उन्हाळी कांद्यास अत्यल्प दर मिळत आहे. त्यातच आता रांगड्या कांद्यास अवघा दीडशे ते दोनशे रुपये प्रति क्विंटल दर मिळत आहे. त्यामुळे कांद्याचे भाव उत्पादन खर्चही भागवू शकत नाही. अशा स्थितीत शेतकऱ्यांचा संयम अखेर सुटला आहे. मे जून महिन्यापासून कांदा साठवून ठेवलेला असून बाजारात दर केवळ सहा ते आठ रुपये प्रति किलोच्या घरातच थांबले आहे. त्यामुळे साठवणूक, मजुरी, वाहतूक अशा सर्व खर्चानंतर शेतकऱ्यांना तोटा सहन करावा लागत आहे. सरकारने कांदा दरवाढ रोखण्यासाठी निर्यात बंदी, साठा मर्यादा यांसारखे निर्णय घेतल्याने बाजारपेठ कोसळली आहे. या पार्श्वभूमीवर आज विंचूर येथील संभाजीनगर महामार्गावर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात परिसरातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला होता. निफाड तालुक्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. बैठकीत शेतकऱ्यांनी केंद्र आणि राज्य सरकारने तातडीने कांद्याला हमीभाव जाहीर करावा, निर्यात बंदी उठवावी आणि बाजार हस्तक्षेप योजना तात्काळ राबवावी अशा मागण्या केल्या. जर सरकारने तातडीने निर्णय घेतला नाही तर हे आंदोलन केवळ विंचूरपुरते मर्यादित राहणार नाही, तर राज्यभर या आंदोलनाचे स्वरूप तीव्र होईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे पाटील यांनी दिला आहे.
दर हा बा नऊशे ते हजार रुपये किंवा जास्तीत जास्त बाराशे रुपये का कांदा हा बाजारामध्ये विक्री होतोय. हे सर्व विक्री होत असताना कांद्याचा उत्पादन खर्च प्रति क्विंटल पंधराशे रुपये हा उत्पादन खर्च आहे कांद्याला आणि त्याची या ठिकाणी पडतळ पण बसत नाही. खरं तर दोन ते अडीच अडीच ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल हा कांदा उत्पादकांना दर मिळाला पाहिजे, तर कुठंतरी शेतकऱ्यांना त्याचे दोन रुपये मिळतात. हे सर्व करत असताना आज केंद्र व राज्य सरकारने नाफेड आणि एन सी सी एफ या संस्थेमार्फत कांदा जो खरेदी केला आहे तो पण आज कुठंतरी बाजारामध्ये विक्रीसाठी येऊ राहिला आणि तो विक्रीसाठी येत असताना आज दसरा बी संपला, आज पाच महिने झाले तरी शेतकऱ्याचा कांदा हा मोठ्या प्रमाणात खराब होऊ राहिला. या अनुषंगाने जो नाफेड आणि एन सी सी एफचा कांदा आहे, जोपर्यंत शेतकऱ्यांचा कांदा विक्री होत नाही तोपर्यंत नाफेड आणि एन सी सी एफनी हा कांदा बाहेर विक्रीसाठी काढू नये. तसेच सोयाबीनचं सुद्धा मार्केट आज कुठंतरी चार आणि साडेचार हजार रुपये कुठंतरी मिळतंय आणि हे चार हजार रुपये मार्केट मिळत असताना केंद्र सरकारने खरं तर प्रति क्विंटल सात हजार रुपये हे सोयाबीनला हमी भावाचं मार्केट दिलं पाहिजे.
तरच शेतकऱ्यांना कुठेतरी दोन रुपये मिळतील. आणि असे अनेक प्रश्न आहे. आज ऊसाचा प्रश्न असेल, ऊसाला सुद्धा एक रकमी एफ आर पी केंद्र आणि राज्य सरकारने न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा साखर कारखान्याने कुठेतरी मोडा घातला आणि ती एक रकमी एफ आर पी पासून साखर कारखाने दूर जात आहे. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची मागणी आहे, ऊस उत्पादकांना एक रकमी एफ आर पी द्यावा आणि निश्चितच सर्व ऊस उत्पादकांना, कांदा उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना राज्य व केंद्र सरकारने न्याय द्यावा. या ठिकाणी मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने नमूद करतो.
Dainik Bhramarसाठी दीपक सोनवणे, येवला.